परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्याप्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष राहुल पाटोळे यांच्या नेतृत्वात सिंदखेडा तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा काढत नायब तहसीलदार शारदा बागले यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात मागणी करण्यात आली की सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाची पोलीस कस्टडीत अमानवीय अत्याचार करून हत्या करणाऱ्या पोलिसांवर तात्काळ कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी. निर्दोष स्त्रिया, तरुणांवर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घेऊन त्यांना मुक्त करावे व दोषी पोलिसांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. प्रसंगी राहुल पाटोळे, प्राध्यापक मधुकर मंगळे, बन्सीलाल बोरसे, दिनेश मोरे, विजय मोरे, ॲडव्होकेट चंद्रकांत बैसाने, बापू शिरसाट, अजय पानपाटील यांसह पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Prashna Chinha News, Yadavrao Sawant, Sindkheda.
परभणी घटनेच्या निषेधार्थ निवेदन देण्यासाठी आलेले सर्वच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग आणि संविधानावर प्रेम करणारा वर्ग इथे जमा झालेला आहे. मित्रांनो, गेल्या या आठ दिवसापासून भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं आणि बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना केली तर त्यांना प्रसिद्धी भेटत असेल. पण या निवेदनाच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकर हे असे एक व्यक्तिमत्व आहे, जोपर्यंत चांद सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकर आहेत, हे लक्षात ठेवा. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला जर हात लावण्याचा विचार जर केला तुम्ही मनुवादी लोकांनी तर याची पुढची लढाई ही रस्त्यावरची असेल, हे आम्ही ठणकावून सांगतो. आणि जर या आठ दिवसाच्या आत हा जो आरोपी आहे आणि याच्या मागे जे कोणी मास्टर माइंड आहेत, ज्या मास्टर माइंडांनी जे जे कृत्य केलेलं आहे त्याचा जर पर्दाफाश केला नाही महाराष्ट्र सरकारने तर याचा पुढचा जे आमचे आंदोलन असेल त्याला तुम्हाला समोर जावं लागेल. आणि जे आमचे बंधू आहेत सोमनाथ सूर्यवंशी, हा सच्चा आंबेडकरवाद आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकातून निघालेला एक सच्चा कार्यकर्ता होता. आणि त्याला बघून आणि त्याचे व्हिडिओ बघून आम्ही बघितलं तर तो एक लॉ करणारा व्यक्तिमत्व होता आणि तो विद्यार्थी होता. आणि त्याचा जो निर्घृणपणे परभणी पोलीस प्रशासनाने जी हत्या आहे आणि ती खूनच केलेला आहे, या खूनचा जो रिपोर्ट आलेला आहे, पोस्टमार्टम जो रिपोर्ट आलेला आहे, त्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये तिथे आमचे बंधू होते, आमचे मित्र अमित भुईंगळ हे देखील तिथे होते आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचा देखील भाऊ तिथे होता पोस्टमार्टम करताना. आणि तिथला जो रिपोर्ट आलेला आहे की पोलिसांच्या मारण्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि सोमनाथ सूर्यवंशी याच्या परिवाराला महाराष्ट्र सरकारने एक कोटी रुपये त्यांना आर्थिक मदत म्हणून त्यांच्या परिवाराला द्यावं, हीच आमची विनंती आहे. आणि जर का याच्या मागे जे मास्टर माइंड असतील त्यांचा जर तुम्ही खुलासा नाही केला, या याचं पुढचं आंदोलन हे तीव्र स्वरूपाचं असेल. हे.